नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये दिवाळीसाठी मस्त अशा गोड खुसखुशीत शंकरपाळ्या तयार करतोय. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या करून दाखवणार आहे. तुम्हाला एक shankarpali तोडून दाखवते. हे बघा, मस्त खुसखुशीत झालेले आहेत. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता गोड शंकरपाळ्या करण्यासाठी इथं मी अर्धा किलो मैदा घेतलाय. हा मैदा मी ह्या कपाने मोजून घेतलाय, तर ह्या कपाने 4 कप मैदा इतका भरलेला आहे. तुम्ही कितीही किलोच्या शंकरपाळ्या करणार असाल तर मैदा एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचा, म्हणजे पुढे सुद्धा साखर आणि तूप आपल्याला त्याच भांड्याने मोजून घेता येतं आणि साखर आणि तुपाचं प्रमाण अगदी बरोबर होतं आणि शंकरपाळ्या आपल्या करताना अजिबात चुकत नाही. आता आपण मैदा चाळणीमध्ये घेऊया आणि चाळून घेऊया. हे बघा, सगळा मैदा आता चाळून घेतलेला आहे. मैद्यामध्ये काही जाळी वगैरे असली तर निघून जाते, त्याच्यासाठी मैदा चाळून घ्यायचा. आता शंकरपाळे छान चवीला लागण्यासाठी एक चमचाभर वेलदोड्याची पूड घालूया, थोडंसं जायफळ किसून घालूया. आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी पण चालेल, पण जायफळाची चवसुद्धा खूप मस्त लागते शंकरपाळ्याला. अगदी थोडंसं घालायचंय सुगंधापुरतं आणि चवीपुरतं. ज्या कपाने मैदा मोजून घेतलाय त्याच कपाने पाव कप इतकं तूप मी वितळवून घेतलंय. वितळलेलंच पाव कप तूप आपल्याला इथं घालायचंय, असंच तूप घालायचं नाहीये आणि फारही अगदी कडकडीत गरम करायचं नाही, अगदी धूर निघेपर्यंत. किंवा तुम्ही ह्या जागी डालडासुद्धा घालू शकता. आता हे आपण गरम करून घेतलेलं तूप मैद्यावरती घालूया. फारही अगदी तूप जास्त घालायचं नाही, नाहीतर मग शंकरपाळ्या आपल्या तेलात तळताना विरघळतात, त्याच्यासाठी आणि खूप तेलकटही होतात. आता आपण चमच्याने चांगलं तूप मैद्यामध्ये एकजीव करून घेऊया. थोडंसं भांड्याला तूप लागलेलं त्याच्यामध्ये मैदा घालून ते सुद्धा तूप चांगलं पुसून घेतलेलं आहे. आता आपण हाताने सगळा मैदा आणि तूप एकजीव करून घेऊया. चांगलं चोळून चोळून घातलेलं तूप मैद्याला असं चांगलं लावून घ्यायचंय, म्हणजे मैदा छान हलका होऊन शंकरपाळ्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. हे बघा, मैदा आणि तूप चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. मैद्याच्या पिठाचा जर असा मुटका तयार केला तर घट्ट मुटका तयार होतोय, म्हणजे घातलेलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे.
आता इथं मी अर्धा किलो मैद्यासाठी 0.75 कप दळलेली साखर घेतली. ह्या जागी तुम्ही पिठी साखरसुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त साखर इथं करू शकता. तर मी वजनी प्रमाणामध्ये 150 ग्राम इतकी साखर मिक्सरवरती बारीक करून घेतले, ती आपण मैद्यामध्ये घालूया. एवढी साखर पुरेशी होते. आता आपण सगळं एकजीव करून घेऊया. आता आपण थोडं थोडं पाणी घालून चांगलं पीठ मळून घेऊया. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून मैद्याचं असं घट्टसर पीठ इथं मळून घेतलेलं आहे. आपण चपातीला कसं मऊसूद मळतो तसं नाही मळलं, थोडं थोडं पाणी घालून फक्त पीठ मी हलक्या हाताने असं मळून घेतलेलं आहे. आता आपण झाकून ठेवूया 10 मिनिटांकरता मुरण्यासाठी. लगेच जरी शंकरपाळ्या केल्या तरी सुद्धा चालतात. 1 कप इथं मी पीठ मळण्यासाठी पाणी घेतलं होतं, त्यातलं अर्धा कप इतकं पाणी लागलेलं आहे. आता 10 मिनिटं झालेले आहेत, शंकरपाळ्याचं पीठ चांगलं मुरलेलं आहे. आपण पिठाचे गोळे करून घेऊया. हे बघा, असा मी मोठा गोळा तयार केला आहे पिठाचा, लाटून घेऊया. हे बघा, पिठाची मी अशी पातळ चपाती इथं लाटून घेतलेली आहे. शंकरपाळ्याला भरपूर लेअर येण्यासाठी चपाती आपण ह्या पद्धतीने अशी दुमडून घेऊया. परत अशी खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने सुद्धा दुमडायची आणि परत अशी दुमडून घ्यायची, म्हणजे छान शंकरपाळ्याला लेअर येतात. आता आपण लाटून घेऊया. हे बघा, अशी जाडसर चपाती लाटून घ्यायची, फार पातळ लाटायची नाही. हे बघा, अशी मी मध्यम जाड इतकी अशी चपाती लाटून घेतली. फार जाडही लाटलेली नाही आणि फार पातळही लाटलेली नाही. आता आपण कडेने कापून घेऊया. थोडंसं जास्तीचं कडेचं पीठ काढून टाकायचं. हे बघा, साईडच्या कडा मी कापून घेतलेले. आता आपण शंकरपाळ्या कापून घेऊया. अशा फिरकीच्या चमच्याने किंवा सुरीने कापल्या तरी चालतील. मस्त अशा चौकोनी कापून घ्यायच्या. तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठ्या तुम्ही ह्या शंकरपाळ्या कापून घेऊ शकता. हे बघा, उभं कापून घेतलेलं आहे. आता आपण चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या कापून घेऊया. हे बघा, अशा छोट्या छोट्या शंकरपाळ्या चौकोनी कापून घेतलेल्या आहेत, इतक्या जाड अशा ठेवल्यात. आता आपण ताटामध्ये सगळ्या काढून घेऊया. शंकरपाळ्या तळण्यासाठी तेल आधीच गरम करायला ठेवलंय. आपण पिठाचा एक गोळा तेलामध्ये घालूया.
हे बघा, तेलावरती गोळा लगेचच तळल्यानंतर वरती आलेला आहे. तेल आपलं चांगलं गरम झालंय. गॅस मध्यम करायचा आणि शंकरपाळ्या तेलामध्ये तळण्यासाठी थोड्या थोड्या करून घालायच्या. 1 मिनिटभर एका बाजूने चांगल्या शंकरपाळ्या तळल्यानंतर उलटवून घ्यायच्या हलक्या हाताने. हलक्याशा सोनेरी रंगावरती सगळ्या बाजूने छान अशा तळून घ्यायच्या. हे बघा, 3-4 मिनिटानंतर हलक्याशा सोनेरी रंगावरती मस्त अशा खरपूस तळलेल्या शंकरपाळ्या काढून घेऊया. फारही अगदी डार्क रंगावरती तळायच्या नाहीत. तेलामधून काढल्यानंतर सुद्धा खूप जास्त रंग लालसर होतो शंकरपाळ्यांचा. आता उरलेल्या सगळ्या शंकरपाळ्या ह्याच पद्धतीने तळून घेऊया. हे बघा, दिवाळीसाठी मस्त अशा गोड खुसखुशीत शंकरपाळ्या इथे करून तयार झालेले आहेत. किती छान झाले आहेत बघा, बिस्किटासारख्या मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तर यंदाच्या दिवाळीला तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने अशा शंकरपाळ्या नक्की करून बघा. तुम्ही केल्यानंतर कमेंट करून मला नक्की सांगा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.